त्या हरामखोर लक्ष्मण हाके तुझी लायकी नाही छत्रपतींबद्दल बोलायची का तुला भेटायला आले ना राजे तर तू सरकारचे पैसे घेऊन त्या ठिकाणी बसलेला आहेस कारण का, का तू मागचे दोन्ही तिन्ही आंदोलन हे सरकारचे पैसे घेऊन केल्यास तुझ्या सगळ्या निच्छ व्यक्तीला भेट द्यायला छत्रपती काला येतील कारण का, ला का तुझी लायकी काय त्यांना माहिती आहे आणि तू संभाजीराजेना राजे, राजे म्हणायची तुझी गरज नाही अका जग राजे म्हणते आणि तू जे गडाचा विषय घेतला विशाल गडाचा विशाल विशालगडाच्या विषयात तू स्वतः बघ छत्रपती संभाजीराजेंनी सगळ्या लोकांना थांबवलंय वर जाताना कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संभाजीराजे सर्व मावळ्यांना त्या ठिकाणी घेऊन शांतते वापस आणलेत पहिल्यांदा तू विशेष पूर्ण अभ्यास कर नंतर महाराजांना बोल महाराजांमध्ये बोला एवढं ती की नाही हर राम खोरा पैसे घेऊन आंदोलन करतोस तू पण तू छत्रपती बोलतोस छत्रपतीच्या गादीबरोबर बोलतोस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे खरे छत्रपती संभाजीराजे यात महाराष्ट्रात काम करतायत आज मनोहज पाळीदरांगे यांना भेटायला काय गेले आजच नाही गेले तर मागच्या दोन वर्षापासून राजे हे मोनोज पाळीदरांगेच्या साष्टी पिंपळगाव आंदोलनापासून त्याच्या सोबत आहेत आणि परवा जे गेल्या वर्षी आगस्ट मध्ये हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या सर्वात पहिलं जर कोणी पोहोचला असेल तर छत्रपती संभाजीराजे गेलेत आणि आधी मनोज पाळीदरंगे यांच्या तब्येतीची काळजी आणि तब्येतीचार पुस्करांसाठी गेले ते छत्रपती सर्व जाती धर्मातील लोकांसोबत आहेत तू जरा तू जरा आहिल्या देवी होळकरांचा तू जरा मल्हार मल्हाररावांचा इतिहास वाच इतिहास घे की त्यांनी स्वराज्यासाठी अखं आयुष्य घातलं आणि तू मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतोस हा रामखोर दलाला याद रख तुला येत्या दोन ते चार तुला जर गोऱ्या गुंडाळा गेले स्वराज्याच्या मुळे तर नाव बदलून ठेवतो कारण का पैसे घेऊन तू आंदोलन करतोस आणि मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावतोस तू त्या छगन बुजबा आणि धनंजय मुंडेच्या पैशावर गोर मारतोस ना तुझ्या पाठीशी किती दिवसात दुखतो आम्ही मी कारण का आम्हाला तळागाळातील हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे छत्रपती समाज आहेत आणि सर्व मराठा समाज आहे काल आम्ही बुद्रुक कंधार तालुक्यातील दिग्रज बुद्रुकला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण केलं त्या ठिकाणी देखील ओबीसी बांधव सत्तर टक्के आहेत आणि त्या ठिकाणी देखील ओबीसी आमदार दा आम्ही पुतळा ओपनिंग केला त्याचा अर्थ आम्ही सांगतोय आणि महाराष्ट्राचा बघतोय की मराठा समाज हे सर्व जाती धर्मातील लोकांना छोटा भाऊ म्हणून सोबत आवडते हो मोठा भाऊ म्हणून सोबत आवडते हो आणि तुझ्यासारखे हरामखोर लोक पैसे घेऊन छत्रपती मध्ये बोलतात तू लाईटी काय चेक चक्कर वडापाऊ वडापाऊ खो खो आंदोलन करणार तू हरामखोर तुला चेतावनी आहे तुला जर तू येणार का ना नाही जितेंद्र आवड केला तर याद रज बेटा तुला चेतावणी आहे तू ताबडतोब आता छत्रपतींची चा माफी माग अन्यथा तुला आम्ही सोडणार नाही गै केला जाणार नाही तू जर दुसऱ्या कशासाठी बसला असतास किंवा तू खरंच समाजाची कुळगावून बसला असतास तर तुला संभाजीराजे खुद भेटायला आले असते तुझी विचारपूस केली असती परंतु तू चार पैसे घेऊन इकली ना हरराम तुला तू तु येतील का छत्रपती तू तु आहे का हरामखोरा छत्रपती बोलताना याद रेत्या दोन दिवसात तू छत्रपतीची माफी नाही मागलास तर गाठ स्वराज्यशी आहे एवढं तू लिहून ठेव तुला स्वराज्य पक्षाचे मावळे व छत्रपती घरावर प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी तुला दिसे दिसत ठोकल्याशिवाय राहणार एवढे तू आजचे चेतावणी आहे किंवा धमकी काही समज तुला आम्ही बघून घेऊ